पत्रकार सुरक्षा समितीचा पत्रकारांना एस टीमधून मोफत प्रवास पत्रकारांना एस टीमधून मोफत प्रवास कोण मंत नाही कोण मंत येत नाही यशवंत पवार प्रदेशाध्यक्ष पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र गेल्या आठ वर्षापासून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नावर पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून आंदोलने उपोषणे निवेदने आम्ही करत असून आज राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी ग्रामीण भागातील पत्रकारांना एस टी बसमधून मोफत प्रवास मिळावा म्हणून यापूर्वी देखील पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी राज्याचे मु मुख्यमंत्री यांना वेळोवेळी निवेदन दिले होते परंतु आज तागायत पत्रकार सुरक्षा समितीच्या मागणीचा विचार महाराष्ट्र राज्य सरकारने केलेला नाही आहे ग्रामीण भागातील पत्रकारांना वार्तांकन करण्यासाठी नियमित जिल्ह्याच्या ठिकाणी यावं लागते जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हा परिषद एस पी ऑफिस यासारखे बरेचसे मोठे कार्यालय आहेत त्या ठिकाणी ग्रामीण भागातील पत्रकारांना मोटरसायकलवरून यावं लागतंय ऊन वारा पाऊस जलद याबाबत पत्रकार सुरक्षा समितीने अनेक वेळा पत्रव्यवहार राज्य सरकारकडे केलेला आहे आज ग्रामीण भागातील पत्रकारांची अवस्था खूपच गंभीर आहे त्यांना एस टीमधून मोफत प्रवास मिळावा म्हणून आज या ठिकाणी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने लक्षवेधी राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करीत आहोत राज्य सरकारने आमच्या आंदोलनाची गंभीर दखल घ्यावी आणि ग्रामीण भागातील पत्रकारांना एस टीमधून मोफत प्रवास मिळावा अशी मी या ठिकाणी मागणी करतो यापुढे जर करता राज्य सरकारने पत्रकार सुरक्षा समितीच्या मागणीचा जर विचार नाही केला तर पत्रकार सुरक्षा समिती मंत्रालय समोर महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागातील पत्रकारांना मोफत एस टीमधून प्रवास मिळावा म्हणून आंदोलन करेल असे या ठिकाणी मी सांगतो